नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये नवीन अपडेट आलेली आहे, तर त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. 2014 ते 2024पर्यंत म्हणजेच 31 मार्च 2024पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत कर्जाचा भरणा केलेला नाही अशा शेतकऱ्यांना व 2014पासून जे शेतकरी 2017च्या कर्जमाफीपासून वंचित होते, पात्र असून देखील त्यांना वंचित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र असून देखील त्यांना अद्यापपर्यंत लाभ मिळाला नाही. त्यानंतर राज्यात 10,34,000 करोडची कर्जमाफी उद्योगपती यांची सरकारनं माफ केलेली आहे. त्यानंतर 1.5 लाख करोडची कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी होती, पण ती शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतीही हालचाल सरकारनं केली नाही. त्यासंबंधित संपूर्ण माहिती व अपडेट या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. आणि आता सुरू असलेल्या कर्जमाफीच्या हालचाली विरोधी पक्षनेते असो किंवा सरकारमधले कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार असो किंवा विरोधी पक्षनेते नाना पटोले असो, या संदर्भामध्ये काय महत्त्वपूर्ण भूमिका आहे त्या संबंधित थोडा सविस्तर व्हिडिओ या व्हिडिओमार्फत आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला लगेच मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, सरकारमधले कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना 3 लाखपर्यंत सरसकट कर्जमाफ करण्यात यावं. त्यानंतर आपल्याच महाराष्ट्राच्या बाजूला असलेल्या तेलंगणा सरकारनं दोन सत्तेत येताच, काँग्रेसचं सरकार तिथं सत्तेत आलं, सत्तेत येताच त्याने घोषित केलं की शेतकऱ्यांना 2 लाखपर्यंत सरसकट कर्जमाफ हे त्यामध्ये तिथल्या सरकारनं करण्यात आलेलं आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अनेक व्हिडिओ खाली कमेंट आहे की काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 2014पासून कर्जमाफी झाली पाहिजे, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का 2016चं थकीत कर्जमाफ झालं पाहिजे. तर 31 मार्च 2024पर्यंत बिनव्याजी म्हणजे कोणतीही अट शर्त त्यामध्ये न लावता सरसकट कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, अशा संबंधित महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज हे आता येण्या काळामध्ये विधानसभा निवडणुका, या विधानसभा निवडणुकामध्ये शेतकऱ्यांचं जर कर्जमाफी केलं नाही, कारण पहिलं शेतकरी पीक विमा न मिळत असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे खात्यात जमा होत नाही, त्यामुळे संपूर्ण शेतकरी हा वैतागलेला आहे. आणि मध्यंतरी मागच्या 2 वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे भाव पाडण्याचं काम ह्या सरकारनं चांगलंच केलेलं आहे. कारण चांगल्या कष्टानं पिकवलेला शेतकऱ्यांचा माल बाजार समितीमध्ये गेल्यानंतर त्यांनी पाडलेल्या भावामुळे शेतकऱ्यांना कवडीमोल भावामध्ये आपला माल विक्रीस करायला लागतो. या संपूर्ण रोष हा सरकारवर लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना बघायला मिळाला आहे. याचा संपूर्ण पार्श्वभूमी म्हणजे हे दोन्ही घटक, शेतकऱ्यांचे पडलेले भाव व शेतकऱ्यांनी यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये दिलेला फटका, हे कारण लक्षात घेता आगामी काळाच्या विधानसभा निवडणूक आहे त्यामध्ये आणि सरकारमधले मंत्री जसं अब्दुल सत्तार पणन मंत्री यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना 3 लाखपर्यंत सरसकट कर्जमाफी आणि ते रास्त मागणी. आणि विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं नाना पटोले यांचं, ज्याप्रमाणे बाजूच्या राज्यात तेलंगणामध्ये 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट कर, कारण त्यांच्याच भरोश्यावर आपण जगत आहोत. तर या संदर्भामध्ये अपडेट ही आलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांना जर कर्जमाफी केली तर आपल्याला निवडणुकीच्या तोंडावर मताचा फायदा होऊ शकतो. जर शेतकऱ्यांचा कल हा बदलू शकतो असं त्यांना वाटतं ना. याच्यामध्येच सरकारनं 10,34,000 करोडची भली मोठी उद्योगपतीची कर्जमाफी केली. आपल्याला एकाही बातमीमध्ये बघायला मिळणार की उद्योगपत्याचं आंदोलन सरकारकडे आहे किंवा यानं उपोषण मांडलं कर्जमाफी करासाठी, पण त्याची बिना अट बिना काही करता कुठं आंदोलन नाही बघितले, कुठं याचे उपोषण नाही बघितले, तरी त्यांचं 10,34,000 करोडची अदानी अंबानीची कर्जमाफी हे करण्यात आली. पण फक्त शेतकऱ्यांचं 1.5 लाख करोड कर्ज आहे. फक्त 1.5 लाख करोड शेतकऱ्यांचं कर्ज यांना माफ करणं होत नाही आणि उद्योगपतीचं कर्ज 10,34,000 करोडची कर्जमाफी करायला याला अमाप पैसे आहे आणि शेतकऱ्यांना द्यायची वेळ आली की यांना आता केंद्र सरकारकडे आता बघण्याची वेळ आहे. केंद्र सरकारचा काही अब्दुल सत्तारचं म्हणणं आहे की आता केंद्राची मदत घेऊन व राज्याची आर्थिक स्थिती बघून कर्जमाफीचा विचार हे सरकार करत आहे. आणि या संदर्भामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना BBC न्यूजमार्फत कर्जमाफी संदर्भामध्ये विचारलं गेलं तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांना विविध योजनेतून पैसा व त्यांना आर्थिक मदत ही केली जात आहे, त्यामुळे त्यांनी कर्जमाफीचा क सुद्धा काढलेला नाही आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, निवडणूक जवळ आहे आणि लोकसभेत बसलेला फटका या सरकारला जर कर्जमाफी झाली नाही किंवा पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग झाले नाही तर यांना चांगलाच फटका हा बसण्याची शक्यता आहे, हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षाचे म्हणणं आहे नाना पटोलेचं की जर आम्ही सत्तेत आलो तर पहिला निर्णय घेईन तो म्हणजे कर्जमाफीचा. सर्व शेतकऱ्यांचा निर्णय पहिली जर कोणती फाईल व कोणती जर साईन करण कोणत्या जर याच्यावर अंमलबजावणी करण योजनेच्या, त्या म्हणजे कर्जमाफीच्या. त्यामुळे आता विरोधी पक्षाची बाजू बघून सत्तेतले पक्ष व मतांचा आता मत कुणाला मिळन, जर कर्जमाफी केलं तर कुठंतरी शेतकऱ्यांचा कल हा बदलू शकतो, या विचारधारणेमध्ये कर्जमाफी होण्याची आता शाश्वती जास्त आहे. कारण 2019 पासून आता 5 ते 6 वर्षाचा काळ लोटला, कर्जमाफी हे झाली नाही व कर्जमाफीची पारदर्शकता दोन्ही वेळी नाही झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्या काळात देखील पारदर्शकता नाही आली. त्याच्यानंतर ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील 2 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ केलं होतं. पण आणि काही रेग्युलर शेतकरी आहे जे कर्ज रेग्युलर भरतात, अशा शेतकऱ्यांना देखील त्यांना 50,000 रुपये अनुदान देण्यात आले नाही. तर आता शेतकरी मित्रांनो, निवडणूक समोर आहे, कर्जमाफी मिळण्याच्या आता विरोधी पक्षनेते देखील ताकद लावणार, सरकारमधले मंत्री देखील आता कर्जमाफी करण्याच्या विचारात आहे. त्यामुळे कर्जमाफी मिळणे हे शेतकऱ्यांना आता 90 ते 95% वाटत आहे. आता बघूया निवडणुकीच्या रणांगणात व निवडणुकीच्या पहिले हा कोणता निर्णय सरकार घेते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.